पत्रकार मित्रांचे आभार मानेन की आमचे Panvel ला कशा पाहायला गेल्या, यापूर्वी सात आठ पत्रकार संघटना होत्या, पण त्या सर्वांनी एक केलं, सर्वांची संघटना एक केली आणि त्यांनी विमानमंत्री मोहोळ जे आहेत त्यांची पुण्याला जाऊन भेट घेतली आणि त्यांनाही त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं याशिवाय दुसरं नाव नाही, हे नाव होणार आहे, शंभर टक्के होणार आहे. ही चार दिवसापूर्वीची गोष्ट आहे. पत्रकार मित्र सुद्धा समाधानी आहेत. तरी ते देखते म्हणलं की ठीक आहे, पण आता मी कॅबिनेट मंत्र्यांना भेटायला विचार करतोय. मोहोळ साहेबांनी सांगितलं मी दिल्लीला या, मी भेट घालून देतो. ते आज उद्या दिल्लीला जाणार. Panvel चे पत्रकार जे आहेत ना, त्यांची संघटना, सर्व पत्रकारांची एक संघटना केलेली आहे, ते तिथे जाऊन या बाबतीत सुद्धा ते सुद्धा सांगतायत. पण त्यांची माझी काल पण भेट झाली, पत्रकार माझे आले होते अध्यक्ष आणि ते सर्व संघटनेचे, आणि त्यांनी म्हणलं, शेठ आम्हाला फार चांगले वागणूक मिळाली, आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं ना, शंभर टक्के त्यांनी खात्री दिली ते होईल असं आम्हाला नक्की वाटते आता. म्हणजे अशा रीतीने हे सगळं काम चालू असताना.